राज्यात लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून विरोधकांनी या योजनेला विरोध केलाय. काँग्रेसने तर ही योजना बंद व्हावी यासाठी न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. लाडकी बहीण योजनेविरुद्ध काँग्रेस आता दुसऱ्यांदा कोर्टात गेली आहे. काँग्रेसच्या सुनील केदार यांचा कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार हा लाडकी बहीण या योजनेविरोधात हायकोर्टात गेला आहे. अशा योजनांमुळे राज्याचं आर्थिक आरोग्य खराब होत असून निवडणुकीचं पावित्र्य नष्ट होत आहे. या योजनांचा निर्णय मनमानी आणि असंवैधानिक असल्याचं घोषित करावं, अशी मागणी काँग्रेसने या याचिकेतून केली आहे. याआधीही नावेद मुल्लासारख्या एजंटच्या मार्फत कोर्टात जाऊन योजना बंद पाडण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला होता. यावरून काँग्रेसचा महिला विरोधी चेहरा उघड झालाय. एकीकडे यांचे नाना पटोलेसारखे नेते आम्ही सत्तेत आलो तर 1500 नाही तर 3000 रुपये देऊ अशा थापा मारताय, पण दुसरीकडे महिलांना पैसे मिळू नये यासाठी कोर्टात जात आहे. हे लोक महाराष्ट्रात सत्तेत आले तर इथे लाडकी बहीण योजना बंद पडल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील महिला वर्गाकडून या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने विरोधकांकडून जाणून बुजून योजनेविरोधात मोहीम सुरू आहे. त्यामुळे वडपल्लीवर यांच्या माध्यमातून काँग्रेस आणि महाविकास आघाडी या योजनेविरोधातला त्यांचा अजेंडा दाखवत आहे. काँग्रेसच्या नेत्यांना बहिणींचे सुख पाहवत नाहीये. बहिणींना काही देण्याची त्यांची नियत नाही. हा काँग्रेसचा खरा चेहरा आता सर्वांसमोर आला आहे.